नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. धोंडपाडा येथे तुकाराम बीज महोत्सव साजरा. पेण तालुक्यातील धोंडपाडा येथे एकशे एकोणीसवी तुकाराम बीज मोठ्या उत्साहात साजरी केली. दहा मार्च पासून धोंडपाडा येथे कीर्तन व प्रवचनाचे कार्यक्रम मोठ्या उत्साहात सुरू होते. नामवर्तक कीर्तनकारांचे कीर्तन ऐकण्यासाठी पंचक्रोशीतील मंडळी येथे आवर्जून उपस्थित राहतात. दुपारी बारा वाजता पुष्पवृष्टी झाल्यानंतर तर सामूहिक महाप्रसादाची सोय धोंडपाडा ग्रामस्थ करतात. या महाप्रसादामध्ये एक मिक्स भाजी ढोकूचा लाभ घेण्यासाठी हजारो नागरिक धोंडपाडा येथे उपस्थित असतात आणि ही महाप्रसादाची प्रथा गेली एकशे एकोणीस वर्ष अविरतपणे चालू आहे. धोंडपाडा ग्रामस्थ तुकाराम बीज महोत्सवासाठी आवर्जून उपस्थित राहतात आणि तुकाराम बीजेच्या कार्यक्रमासाठी हातभार लावतात.
एकशे एकोणीसावे वर्ष आहे वैकुंठ गमनाचं. आमच्या गावातील जनार्दन चिंदू कडू यांचे वडील चिंदू कडू यांनी ही तुकाराम बीज चालू केली. ज्यावेळी चिंदू कोडिया बाबांना ताप आला त्यावेळी स्वप्नात त्यांच्या तुकाराम महाराज आले आणि त्यांनी सांगितलं की आता तुम्हाला देहूला यायची गरज नाही. आमच्या गावातले काही वयस्कर म- त्यावेळी देहूला जातो तुकाराम बीजेला, त्यांनी चिंदूबाबांनी सांगितलं की तुम्ही आता देहूला येऊ नका, तुमच्या गावात तुकाराम बीज साजरी करा. आणि आजपर्यंत ज्यावेळी एकशे एकोणीस वर्षापूर्वी तुकाराम बीज चांगली साजरी झाली त्यावेळी जे तस्वीर आहे तुकाराम महाराजांची तीही आज तस्वीर आहे. आणि
अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.